नमस्कार. आता प्रियाने कल्पनाला रूम बाहेर काढलेलं असतं. कल्पना थोडी रिलॅक्स झालेली असते. तेवढ्यात कल्पनाचं लक्ष सायलीच्या कपड्यांकडे जातं आणि घरातील कपडे सायलीचे कल्पना एकत्र करते आणि चैतन्याला म्हणते, चैतन्य, हे सगळे कपडे एका बॅगेत भर. त्यावेळी अर्जुन तिकडे बघतो. अर्जुनला कळलेलं असतं की हे सगळे कपडे सायलीचे आहेत. अर्जुन म्हणतो, मिसेस सायलीचे कपडे? तेवढ्यात कल्पना म्हणते, हे सगळे कपडे एकत्र कर आणि पटकन त्या मुलीला नेऊन दे, ती जिथे कुठे राहत असेल तिथे जा. चैतन्यचा आता नाईलाज झालेला असतो. चैतन्य हा म्हणतो आणि ते कपडे घेऊन निघतो. चैतन्य सोबत अर्जुन सुद्धा कपडे द्यायला सायलीच्या घरी जात असतो. इकडे मधुभाऊ सायलीला म्हणतात, मला एका अविवाहित मुलीच्या गळ्यात मंगळसूत्र बघवत नाही, काढ ते मंगळसूत्र. त्यावेळी सायली म्हणते, नको मधुभाऊ, राहू दे. त्यावेळी मधुभाऊ म्हणतात, असं कसं राहू दे, तुला कळत नाही का, एका अविवाहित मुलीच्या गळ्यात मंगळसूत्र असता कामा नये आणि तुझं त्याच्यासोबत लग्न नव्हतं झालं तर तू कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलं होतं आणि ते कॉन्ट्रॅक्ट आता संपलेलं आहे. सायली मंगळसूत्र काढत नसते. मधुभाऊ जाऊन सायलीच्या गळ्यातलं मंगळसूत्र खेचतात. मधुभाऊने जोरात हिसका दिल्यामुळे ते मंगळसूत्र वाढवतं आणि त्यातील मणी खाली पडतात. त्यावेळी अर्जुन आणि चैतन्य तिथे आलेले असतात. ते सगळं बघतात आणि अर्जुनला मोठा धक्का बसतो. त्यानंतर सायली ते मंगळसूत्राचे मणी जमा करते आणि एका धाग्यात होते आणि ते मंगळसूत्र म्हणून घालणार असते. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.